नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदाची नागपंचमी कधी आहे याची संपूर्ण माहिती, पूजाविधी आणि महत्त्व जाणून घेणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ मी दररोजच अपलोड करत असते. धार्मिक माहितीबद्दल तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात हे देखील मला कमेंट करून नक्की सांगत जा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. यंदाची नागपंचमीचा शुभमुहूर्त कधी आहे, तारीख काय आहे, महत्त्व आणि तुम्ही पितळी नागमूर्तीच का खरेदी करावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. nagpanchami दोन हजार पंचवीस तारीख आणि वेळा तर मंगळवार एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पूजेची वेळ क आहे सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून सकाळी आठ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत. एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पूजा मुहूर्त दोन तास त्रेचाळीस मिनिटे चालेल. नागपंचमीची पूजाविधी काय आहे तर सकाळी लवकर उठायचे आहे, गंगाजलाच्या पवित्र पाण्याने स्नान करायचे आहे. पूजास्थळी किंवा दाराजवळ चंदन, हळद आणि फुलांनी नागाची रांगोळी काढायची आहे. नागदेवतांना पवित्र अर्पण काय करायचे? पवित्र मुहूर्तावर नागाच्या कुंडावर किंवा नाग मंदिरावर दूध, तूप, मध आणि तांदूळ यांनी अर्पण करावायचे आहे. आणि विधीसाठी पूजा साहित्य लागणार आहे. नागाची मूर्ती आपल्याला लागणार आहे. मातीची किंवा पितळेची मूर्ती घरी आणावयाची आहे. पूजेदरम्यान नागपंचमी स्तोत्रम, नागपंचमी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी दैवी औष आशीर्वादासाठी उपवास ठेवायचा आहे. नागपंचमीची पितळेची मूर्तीच का खरेदी करावयाची तर सुंदरपणे बनवलेली पितळी सापाची मूर्ती तुमच्या घराला प्रतिकात्मकता आणि कारागिरीने समृद्ध करते, म्हणून पितळेची मूर्ती खरेदी करा. नागपंचमीचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. नागपंचमीच्या दिवशी अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट, शंख, कालिया, पिंगल या देवतांची पूजा केली जाते. जे लोक या दिवशी भगवान शंकराची, नागाची पूजा करतात त्याच्यावर महादेवाची कृपा प्राप्त होते. तसेच या दिवशी नागस्तोत्र देखील अवश्य म्हणावे म्हटले जाते सगळीकडेच. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा. नागपंचमीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. धन्यवाद.